ओम सतनमोजी आदेश गुरुजी को आदेश, बड़े बाबा दादा गुरु चैतन्य सिद्ध सद्गुरु महायोगी मत्स्येंद्रनाथ साहब को आदेश, चैतन्य सिद्ध सद्गुरु शंभुजती गुरु गोरक्षनाथ बाबा को आदेश, नवनाथ चौरासी सिद्धो को आदेश, अलख निरंजन आदेश. आजचा भाग हा खास करून तंत्रविद्या किंवा करणी किंवा करणीसारख्या प्रकारामध्ये प्रामुख्याने गणला जाणारा एक प्रकार आहे, ज्याला षटकर्मांमध्ये किंवा काही कृत्याप्रयोग असतात त्याच्यामध्ये सुद्धा याचा विशेष गतीने हा उल्लेख सदैव आलेला आहे. मग हा प्रकार नक्की कोणता आहे? हा प्रकार हा प्रकार म्हणजे आहे उच्चाटन करणे. पहा, तुम्ही आजपर्यंत जारण, मारण, उच्चाटन, स्तंभन, वशीकरण अशा पद्धतीचे शब्द वारंवार ऐकलेले असाल. मग उच्चाटन नामक जो शब्द किंवा विद्वेंशन नावाचा जो शब्द वापरला जातो हा नक्की कशा स्वरूपामध्ये हा कार्य करतो आणि याचे कोणते लक्षण असे असतात जे करणी किंवा अशा पद्धतीच्या या लक्षणांमध्ये हा प्रामुख्याने गणला जातो, तो आज खास करून समजले जाणार आहे. अनेक वेळा घरातील एखादा सदस्य हा सरळ वागत असताना किंवा नीट वागत असताना अचानकपणे बिघडतो, खास करून व्यसनाच्या आहारी जातो, चुकीचे संबंध प्रस्थापित करायला सुरुवात करतो किंवा ज्याला आपण म्हणू माणसातनं उठल्यासारखी एखाद्या पुरुषाची गत ज्यावेळेस होते किंवा घरातील कोणत्या एखाद्या सदस्याची गत होते त्यावेळेस निश्चितपणे अशा व्यक्तिरेखेंवरती जर उच्चाटन किंवा विद्वेषण नावाचा जर प्रकार घडवला गेला तर निश्चितपणे घरातल्या एका सदस्यांमुळे सर्वच्या सर्व सदस्यांना हा त्रास सहन करावा लागतो. मग नक्की हा प्रकार करतात कसा? तुम्ही अनेक वेळा हे सुद्धा पाहिलेलं असेल की सरळ मार्गी चालणारा एखादा घरातील सदस्य अचानकपणे दारू असेल किंवा इतर कोणतंही व्यसन असेल तो अगदी हायेस्ट लेवलला इन्क्रीज करायला सुरुवात करतो. म्हणजे तो मद्यधुंद अवस्था म्हणा किंवा सकाळपासून संध्याकाळपर्यंत म्हणा किंवा अचानकपणे इतक्या स्पीडने तो प्यायला सुरुवात करतो किंवा चुकीच्या घटना करायला सुरुवात करतो की ज्याची कल्पना घरातील कोणी व्यक्तिरेखेने कधी केलेली नसते. मग हे असे कशामुळे होते? बरेच वेळा घरातल्या स्त्रिया, माता भगिनी सुद्धा म्हणतात की हा कधीही असा वागत नसायचा, परंतु अचानकपणे असं काय झालं किंवा मानसिकरित्या असं कोणतं काही टेन्शन आलेलं आहे का, तो अचानकपणे एवढा बिघडलेला आहे, मग याच्या मागे रिझन काय असते ते सुद्धा आज आपण थोडक्या भाषेमध्ये समजून घेणार आहोत. आणि या व्हिडिओचा निश्चितपणे इफेक्ट हा खूप मोठ्या प्रमाणावरती होणार आहे. तुम्हाला समजण्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ खूप सोपा असणार आहे की पहा की करणी किंवा काळी जादू करणारे व्यक्तिरेखा कोणत्या लेवलला जाऊ शकते किंवा तंत्र जाणकार जे व्यक्तिरेखा असतात, जे असे काळी जादू किंवा करणी करणारे जे व्यक्तिरेखा असतात ते एखाद्या व्यक्तिरेखेचं उच्चाटन कोणत्या लेवलला जाऊन करू शकतात ना, ते आपण आता समजून घेऊयात. आणि याचबरोबर यातनं बाहेर पडण्याचा प्रकार किंवा याच्यावरती उपाय काय आहे तो सुद्धा आज तुम्हाला मी सांगणार आहे, तो फायनल तुम्हाला कळेल. सर्वप्रथम या दोन गोष्टींचा आपण डेफिनेशन म्हणजेच संज्ञा समजून घेऊया की विद्वेषण म्हणजे काय आणि उच्चाटन म्हणजे काय. विद्वेषण हा प्रकार तांत्रिक लोक हे कधी घडवतात हे सर्वप्रथम आता समजून घेऊयात. विद्वेषण म्हणजे काय? ज्यावेळेस तुम्ही राहत असलेल्या घरामध्ये तुमचे चांगले चाललेले नाते, नाते कोणते असतात? पती पत्नीचं नातं, मुलाचं वडिलांचं नातं, आईचं मुलांचं नातं, किंवा पतीचं त्याच्या बहिणीशी असलेलं नातं, पतीचं त्याच्या आईवडिलांशी असलेलं नातं. म्हणजे ज्यावेळेस एखाद्या घरामध्ये सर्व व्यक्तिरेखा हसत खेळत नांदत आहेत, पती पत्नीमध्ये सौख्य आहे, प्रेम आहे, परंतु ज्यावेळेस घरामध्ये असलेलं हे वातावरण बिघडते, पती पत्नीमध्ये वारंवार क्लॅशेस होतात, मुलाबाळांमध्ये क्लॅशेस व्हायला सुरुवात होतात, हाणामारी, वादविवाद, शिव्यागाळी इथपर्यंत प्रकरण जातात. याही पुढे जाऊन कधी कधी डायव्होर्स सारखे केस सुद्धा घराघरांमध्ये पाहायला मिळतात. मग हे कशामुळे होते? अनेक वेळा त्याच घरातले व्यक्तिरेखा सांगतात, काही वर्षांपूर्वी आमचे नाते खूप चांगले होते, घरामध्ये खूप चांगले होते, पण अचानकपणे परिस्थिती अशी काही बदलली की घरामध्ये वारंवार वादविवाद, भांडण तंटे, अविश्वासाचं नातं, दूर होण्याचं नातं हे होण्यासाठी भाग पडलं. मग असे काय झालं? हे झालेली असते एक पद्धतीची करणी. पण ही करणी कोणती असते समजून घ्या. नात्यांमध्ये दुरावा निर्माण करण्यासाठी केली गेलेली जी करणी असते, नात्यामध्ये फूट पाडण्यासाठी केली गेलेली जी करणी असते, नात्यामध्ये भांडण तंटे, वादविवाद, लढाई झगडे याच्यातनं होणारे उत्पन्न डायव्होर्स सारखे योग हे घडवून आणण्यासाठी केली गेलेली जी असते करणी, आई वडिलांचं नातं, मुलाचं नातं, पती पत्नी नातं, मुलांचं वडिलांशी नातं हे तोडण्यासाठी केली गेलेली असते जी करणी, या केल्या जाणाऱ्या करणीला म्हटलं गेलेलं आहे विद्वेषण. विद्वेषण नामक हा प्रकार खास करून एकमेकांमध्ये वाद विवाद, कलह आणि नात्यामध्ये दुरावा निर्माण करण्यासाठी तंत्रविद्येद्वारे हा केला जातो. करणारे कोण असतात? करणारे जे असतात ते तुमच्या आमच्या ओळखीचेच असतात. म्हणजे कोण? जे आपल्या घरामध्ये येत जात असतील, आपल्या भावकीतले व्यक्तिरेखा असतील, ज्यांना तुमची प्रगती बघवत नाही ते व्यक्तिरेखा असतील, बिझनेसमध्ये तुमच्या शेजारचा कोणी असेल तर तो सुद्धा असेल, रानामध्ये एकमेकांचा वाद असेल तो सुद्धा असू शकेल, घराला घरा उमरा लागू नये मग शेजारचा सुद्धा असू शकेल. म्हणजे पहा, असे सर्व व्यक्ती ज्यांना तुम्ही खुश आहात हे बघवत नाही, असे हे व्यक्ती तुम्हाला अडचणीत आणण्यासाठी किंवा तुमच्या घरामध्ये असलेले जे हसतं खेळतं घर बिघडवण्यासाठी जे तांत्रिकाकडे जाऊन किंवा स्वतः सुद्धा करतात ना, जी kali jadu करतात, त्याला म्हटलं गेलेलं आहे विद्वेषण. म्हणजेच एकमेकांबरोबर असलेले नाते तोडण्याचा प्रकार हा विद्वेषणाद्वारे केला जातो. बरं, आता हा प्रकार का फक्त नाते तोडण्यासाठीच केला जातो का? अनेक ठिकाणी एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असतात. नवऱ्याला त्याच्या पत्नीपासून जर तोडायचं असेल किंवा पत्नीला पतीपासून जर तोडायचं असेल, अशा वेळेस सुद्धा हे विद्वेषण नामक जे प्रकार असतात ते केले जातात. चांगल्या चाललेल्या घरामध्ये पती पत्नीच्या नात्यामध्ये घरातीलच असलेल्या, भावकीतीलच असलेल्या व्यक्तीने, स्त्री असो किंवा पुरुष असो, यांनी हे विद्वेषण सारखे प्रकार घडवून आणलेले असतात. मग याच्यातनं हे नातेसंबंध तुटायला सुरुवात होतात. हा प्रकार घराघरांमध्ये अनेक वेळा पाहायला सुद्धा मिळतो बरं का. आणि हा प्रकार दुसरा तिसरा काही नाही, हा करणीचाच एक प्रकार आहे. कारण जे षटकर्म केले जातात, कृत्याप्रयोग जे केले जातात त्याच्यातीलच हा एक प्रकार निश्चितपणे आहे. त्यामुळे पहा, सर्वप्रथम एक सल्ला किंवा मार्गदर्शन मी तर तुम्हाला अवश्यपणे असं करेल, जर तुमच्या घरामध्ये अशा काही गोष्टी घडत असतील, काही वर्षापूर्वी, काही महिन्यांपूर्वी जे चांगलं चाललेलं घर आहे, हसते खेळते असलेले जे नाते, रिलेशनशिप्स आहेत, संबंध आहेत, अचानकपणे तुम्हाला दिसत आहे काहीतरी बदलायला सुरुवात झाली, नात्यांमध्ये उणीवा, ताणतणाव हा निर्माण व्हायला सुरुवात झाला आहे, घरात तर कुणी येत नाहीये परंतु अचानकपणे बुद्धी भरकटायला सुरुवात झाली, तर निश्चितपणे यकीन माना कुठे ना कुठे हा विद्वेष नामक प्रकार तुमच्यावरती हा घडवून आणलेला आहे. का तर काही लोक असे आहेत की ज्यांना तुमचं चांगलं किंवा तुम्ही असलेलं हित किंवा तुमचं जे नातं, गोडी गुलाबीचे संबंध हे बघवत नाहीत. त्यासाठी थोडंसं मॅन्युअल जिथे आपली पॉवर चालत नाही किंवा सामंजस्याची भूमिका जिथे संपते ना, तिथे आपल्याला दैवी साधनेची जोड ही हंड्रेड पर्सेंट घ्यावी लागते. त्यामुळे जोडीदाराला किंवा घरातील व्यक्तिरेखांना जे लोक असे आहेत की जे तुम्हाला समज आहे की ते तुम्ही चुकीचे नाही आहात, परंतु अचानकपणे पुढचा व्यक्तिरेखाच वागायला असं लागलेला आहे की तो बोलत असलेल्या बोलांमुळे, शब्दांमुळे, तो करत असलेल्या कृतीमुळे तुमचं नातं आता स्पॉईल व्हायला सुरुवात झाली. तर ही चूक त्याची नाहीये, हे सर्वप्रथम तुम्ही आधी समजून घ्या. ही चूक करणारा व्यक्तिरेखा वेगळा आहे ज्यांनी हे मुद्दाम घडवून आणलेलं आहे. त्यामुळे दोष किंवा क्लेम हा त्याच्यावरती करू नका जो तुमच्या फॅमिली मेंबरमध्ये असेल, जो फॅमिली मेंबर तुमचा असेल. याच्यातनं त्याला आणि तुमच्या सहपरिवाराला बाहेर काढण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे सर्वप्रथम आपण आता विद्वेष नामक जो प्रकार असतो हा समजावून घेतला. आता वळूया उच्चाटन म्हणजे काय. करणी भानामतीमध्ये हा उच्चाटन नामक जो प्रकार असतो हा एटी पर्सेंट हा भिनवला जातो. ट्वेंटी पर्सेंट मारणक्रिया होते, एटी पर्सेंट उच्चाटन नामक प्रकारात करणी किंवा तंत्रबाधेमध्ये केलं जातं. मग उच्चाटन म्हणजे काय? उच्चाटन या शब्दाचा जर साध्या आणि सोप्या भाषेमध्ये जर प्रयत्न केला तर म्हणेल की एखाद्या व्यक्तिरेखेला माणसातूनच उठवणे याला म्हणतात उच्चाटन, अगदी सोप्या भाषेमध्ये. मग हे कशा रीतीने उठवू शकतात हे ते सांगितलं जातं तंत्रक्रिया करणाऱ्या तांत्रिकाला. तो तांत्रिक सांगतो जो त्याने पूजलेला असतं भूत किंवा प्रेत त्याला. मग हे उठवतात कसं? समजा एखादा व्यक्तिरेखा कामामध्ये चांगला आहे, तो चांगल्या वळणावरती आहे, तो चांगला आहे, मग ह्याला आता बिघडवायचा. मग बिघडवायचा कसा? याला बिघडवायचं उच्चाटन क्रियेद्वारे. मग हे कसं केलं जातं? हे केलं जातं की त्याला एखाद्या गोष्टीचं वेड लावलं जातं. एखादा व्यक्ती माणसातनं कधी उठतो? जेव्हा त्याला लागते वेड. आणि हे वेड लावण्याचा जो प्रकार असतो ना त्याला म्हटलं गेलं आहे उच्चाटन. उच्चाटन याचाच अर्थ होतो की उच्च आटन म्हणजे उठवून टाकणे, चांगल्या गतीतनं उठवणे, वाम गतीमध्ये आणणे, याला म्हणतात उच्चाटन. मग हे वेड कशाच लावलं जातं? हे वेड लावलं जातं व्यसन, गॅम्बलिंग, परस्त्री संघ, परपुरुष संघ अशा पद्धतीचे हे माणसातनं, रिलेशनशिपमधनं, परिवारातनं, समाजातनं उठवणारे जे भयानक प्रकार केले जातात त्याला उच्चाटन म्हटले गेलं आहे. आपण हे अनेक वेळा पाहिलं असेल, मगाशी जसं की मी म्हटलो की चांगला वागत असलेला व्यक्तिरेखा अचानकपणे भयानक स्वरूपामध्ये दारू प्यायला सुरुवात करतो किंवा घरामध्ये असलेले पैसे, दाग दागिने हे सर्व उडवून टाकायला सुरुवात करतो किंवा कॅसिनो किंवा जुगार, गॅम्बलिंग, चोरी, डकेती ही करायला सुरुवात करायला सुरुवात करतो. परत स्त्री, अनेक स्त्री, अनेक पुरुष संघ हा करायचा प्रयत्न करतो, तो करायला सुरुवात करायला लागतो. म्हणजे पूर्णपणे एखाद्या व्यक्तिरेखेला पागल करून टाकणे किंवा वेडा करून टाकणे याला म्हटलं गेलेलं आहे उच्चाटन. साध्या आणि सोप्या शब्दामध्ये समजून घ्या. आणि हे प्रकार घराघरामध्ये घडतात बरं का. आता वर्तमान स्थितीमध्ये अनेक घरं, दहापैकी पाच ते सात घरं या समस्येने खऱ्या अर्थी बधित आहेत, याला म्हटलं गेलं आहे उच्चाटन. हा प्रकार ज्याला उच्चाटन म्हटलं गेलं आहे हा इतका विघातक स्वरूपाचा प्रकार असतो मुळामध्ये, कारण या प्रकारामध्ये एक व्यक्ती अडकत नाही. ज्या व्यक्तिरेखेवरती हा प्रकार होतो तो तर अडकतोच, परंतु त्या एका व्यक्तीमुळे या प्रकाराची भयावहता, या प्रकाराची जी तीव्रता आहे ती समस्त संपूर्ण परिवाराला सहन करावं लागते. कारण एकटा व्यक्ती याच्यामध्ये गोत्यात येत नाही, तो संपूर्ण परिवारालाच याच्यामध्ये गोत्यात आणतो. हा भयानक प्रकार याला उच्चाटन म्हणले गेलेला आहे. तुमच्या फॅमिलीमध्ये, तुमच्या घरामध्ये कोणी व्यक्तिरेखा असा असेल, तुम्हाला दिसत आहे की काही वर्ष काही महिन्यापूर्वी सर्व चांगलं होतं, परंतु अचानकपणे हा बिघडला. परत एकदा बिघडला किंवा तो बिघडणारा तो नाहीये, त्याला बिघडवणारा कोणीतरी व्यक्तिरेखा वेगळा आहे ज्यांनी या तंत्रक्रिया केलेल्या आहेत. आणि या तंत्रक्रिया महाराज एवढ्या स्ट्रॉंग असतात, या इझिली सामान्य व्यक्तिरेखांना समजू देत नाहीत की नक्की काय घडत आहे आणि काय होत चाललेलं आहे. हे दिवसावर दिवस, महिन्यावर महिने, वर्षावर वर्ष असेच पुढे घालवत जातात. अगदी व्यक्तिरेखा हतबल होऊन जातो, परंतु त्याचा उलगडा लवकर होत नाही. हे इतका विचित्र प्रकार हा करणीचा आहे. जसं हवा दिसत नाही, जशी पाण्याला चव नाही, तसा हा प्रकार हंड्रेड पर्सेंट आहे. आणि हा आतापासून नाही, हे अनादी काळापासून चालत आलेले प्रकार आहेत. तंत्रक्रिया काय ह्या वर्ष सहा महिने चाळीस पन्नास वर्षापूर्वीची नाही आहे. प्रत्येक युगामध्ये हे तंत्र चालत आलेले आहे आणि या क्रिया सुद्धा होत आलेल्या आहेत. अनेक व्यक्तिरेखा डायव्हर्स असेल, सेपरेशन असेल या निर्णयापर्यंत पोहोचतात. अनेक व्यक्तिरेखा चुकीचे पावलं, चुकीचे टोकाचे निर्णय घ्यायला प्रवृत्त होतात. हे सर्व करण्याच्या आधी अवश्यपणे एक गोष्ट कुठे ना कुठे हे सुद्धा समजून घेणं प्रत्येक घरातल्या सदस्यांनी महत्त्वाचं आहे की जिथे माणसाची मॅन्युअल ताकद संपते ना, किंवा माणसाची जी मानवी ताकद जिथे संपते ना, तिथे आपल्याला अध्यात्माची आणि देवतेची ताकद, देवतेचा सहारा हा हंड्रेड पर्सेंट घ्यावा लागतो. यापूर्वी सांगितलं, आजही सांगतो, तुमच्या समस्यातनं तुम्हाला बाहेर काढणारा फक्त आणि फक्त देवी आणि देवता यांचा आशीर्वाद आणि त्यांचं तप, म्हणजे त्यांची साधनाच असते जी खऱ्या अर्थी तुम्हाला तुमच्या समस्येतनं बाहेर काढते. त्यामुळे जर हा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल आणि जर या गोष्टी तुम्ही रिअलाईज केल्या असेल, तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्ही फेस करत असाल, केलेले असेल, तर निश्चितपणे तुम्ही यकीन माना तुम्ही योग्य प्लॅटफॉर्मवरती आलेला आहात. कुठे तर तुमच्या नशिबाची जोड तुम्हाला लाभलेली आहे, म्हणून तुम्हाला नाथ कृपेने, भगवती कृपेने, हनुमंताच्या कृपेने तुम्ही आज हा व्हिडिओ पाहतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये जर कोणी व्यक्तिरेखा असा असेल, तो तुमच्या हाताबाहेर चाललेला असेल, वेडसरपणे वागत असेल, व्यसन लागलेलं असेल, तर निश्चितपणे तुम्ही दैवी उपाय करण्याचा प्रयत्न करा. बरं, आता व्यसनाधीनता किंवा व्यसन याच्यामध्ये जे प्रेत, जे आत्मे सोडले जातात ना, मुळामध्ये हे तंत्र जाणकार किंवा तांत्रिक लोक जास्त जे करणी काळी जादू करणारे, यांच्याकडे असते काय तुम्ही समजून घ्या, यांच्याकडे सिद्ध असलेले प्रेत असतात. मग या प्रेतांना हवे काय असते? एकतर हे असतात वायुप्रधान. प्रेत तत्व हे वायुप्रधान आहे हे सर्वप्रथम समजून घ्या. वायुप्रधान तत्व असल्यामुळे हे जमिनीवरती कधी ठरू शकत नाही, ते जमिनीपासून पाच इंच वरती चालतात. बरं, तर यांना त्यांच्या इच्छा त्यांच्या इच्छा पूर्तीसाठी एक मानवी शरीराची गरज असते. मग हे मानवी शरीर कोण देणार आहे? तर ते देणार आहे तो तांत्रिक. मग तो तांत्रिक काय करतो, जो व्यक्तिरेखा करणी बाणामती करण्यासाठी त्याच्याकडे येतो तो तांत्रिक त्याकडनं पैसे घेतो आणि त्याच्यापाशी असलेलं जे प्रेत आहे, जे आत्मा आहे, तो त्या अमुक अमुक एखाद्या स्त्रीच्या किंवा एखाद्या अमुक अमुक पुरुषाच्या वरती सोडून देतो. ज्यावेळेस त्या स्त्रीच्या किंवा त्या पुरुषाच्या शरीरामध्ये प्रवेश करते तेव्हा अशा आत्मे, असे प्रेत हे त्यांची इच्छा पूर्तीसाठी विकोपाला घेऊन जाऊ शकतात. अनेक वेळा तुम्ही हे पाहिलेलं असेल, जर एखाद्या व्यक्तिरेखेवरती असे काही प्रकार केलेले असेल तर बरेच वेळा दारू सुद्धा चढत नाही. अनेक तुम्ही शब्द ड्रिंकिंग करताना सुद्धा ऐकलेले असेल की किती जरी पिलं तर एखाद्या व्यक्तिरेखेला दारू चढत नाही. दारू चढणार कशी? का तर त्याच्या शरीरामध्ये असलेला जो आत्मा आहे, एंटिटी आहे, ती जर ती प्यायला सुरुवात केलेली असेल तर त्याला त्याचा गंध, त्याचं ते या गोष्टी लागू होणार आहेत का लवकर? नाहीत लागू होणार. मग याच्यातनं त्याच्या शरीराची हेळसांड व्हायला सुरुवात होते आणि याच्यातनं रोगांची उत्पत्ती व्हायला सुरुवात होते. आणि ही रोगाची उत्पत्ती केलं जाणारं तंत्र म्हणजे सुद्धा आहे उच्चाटन. उच्चाटनाचा दुसरा प्रकार म्हणजे रोग निर्मिती करणं, हा सुद्धा हंड्रेड पर्सेंट आहे बरं का, हे सुद्धा समजून घ्या. अनेक व्यक्तिरेखा जे म्हणतात की काही ना काही सतत त्यांना दुखणं आहे, काहीतरी व्याधी आहे. बरं, संपूर्ण चांगला किंवा निरोगी असलेला व्यक्तिरेखा अचानकपणे रोगी होतो का होतो? जो त्याच्या शरीराची संपूर्ण आयुष्यभर देखभाल केली आहे, ज्या व्यक्तिरेखेने संपूर्ण आयुष्यभर कधी व्यसन कोणतं केलेलं नसेल, अशा व्यक्तिरेखांना अचानकपणे रोग का उद्भवतात? याच्या मागे सुद्धा उच्चाटन नामक हे प्रकरण असतात. याला रोगग्रसितता करणे एखाद्या व्यक्तीला, एखाद्या स्त्रीला, हा म्हणजे उच्चाटनाचा प्रकार आहे. फोटो, तुमचे असलेले जे फोटो असतात हे स्मशानामध्ये किंवा तंत्रक्रिया करून काही वस्तू एकत्रित करून हे गाडले जातात. जे प्रेत सिद्ध असतात त्यांना ते दिले जातात आणि त्यानंतर ते तुमच्यामध्ये प्रवेश करायला हे करणी काळी जादू करणारे जे नरपिशाच असतात हे त्यांना प्रवृत्त करतात. मग यामध्ये इझिली कॅप्चर कोण होणार आहे? ज्यांचं अध्यात्म कमी, ज्यांच्याकडे दैवी पाठबळ नाहीये, दैवी से सेवा आराधना अशा गोष्टी नाहीयेत, चांगला गुरुचा आशीर्वाद नाहीये, असे लोक इझिली याच्यामध्ये येतात. म्हणून तर आपण जे वर्तमान स्थितीमध्ये प्रत्येक घरामध्ये कलह असेल, कलहाची स्थिती असेल, डायव्हॉर्स किंवा चुकीची घटना होण्याचे जे योग पाहत आहोत किंवा हे ज्या काही गोष्टी दोषाच्या रूपामध्ये दिसत आहेत, याला कुठे ना कुठे ना हे सिम्पटम्स सुद्धा हे करणी काळी जादू याचे हे हंड्रेड पर्सेंट आहेत. फरक एवढाच आहे की काही लोक असे असतात की त्यांचे कर्म चांगले असतात, त्यांचे पुण्यही असते, म्हणून ते दैवी साधनेमध्ये येतात. आणि काही अभागी लोक असे असतात ना की त्यांच्यापर्यंत दैवी साधनाही पोचत नाहीत ना दैवी मार्गदर्शन करणारे चांगले गुरु सुद्धा पोचत नाहीत. मग अशा लोकांच्या न्यूज ह्या पेपरमध्ये बनतात. मग आपण पाहतो सुसायडिकल हिस्ट्री असते, काही ना काही घटना, चुकीचा क्रम ह्या निर्माण होतो. मग हा का होतो? का तर अध्यात्माची जोड्या लोकांना कधीही लाभत. म्हणून अजूनही जर तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या रिलेटिव्हमध्ये किंवा आसपास अशा काही घटना जर पाहत असाल तर अलर्ट राहा. कारण पहा, प्रत्येक गोष्टी या व्यक्तीच्या विचाराच्या पलीकडच्या असतात, म्हणजे खास करून या तंत्राच्या रिलेटेड ज्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे. मग यातनं केलं काय पाहिजे? मुळामध्ये ना एक तर तुम्ही अननोन ठिकाणी जाणं, अननोन ठिकाणी बसणं, अननोन ठिकाणी जेवण करणं ह्या गोष्टी सतर्कतेने टाळा. बऱ्याच वेळा मटण मांस खाऊन बाहेर फिरणं किंवा पूल, ब्रिज अशा ठिकाणी मटण खाऊन जाणे किंवा तिथून मटण किंवा मांस ह्या गोष्टी घेऊन येणे, कुसंग करणे किंवा संग करून बाहेर फिरणे, आंघोळ न करता फिरणे, अपवित्र अवस्थेमध्ये फिरणे, अशा या गोष्टींमुळे इझिली असे व्यक्तिरेखा या निगेटिव्ह किंवा नकारात्मकता असलेल्या एंटिटीजच्या चपेटमध्ये येतात, ते आकृष्ट होतात, त्यांना ते कॅप्चर करतात. मग याच्यातनं बाहेर पडण्यासाठी आम्ही केलं काय पाहिजे? पहा, मी सदैव ज्या ज्या वेळेस करणी असेल, भानामती किंवा अशा काही गोष्टी ज्या ज्या वेळेस हे विषय येतात, परिणाम काय असतात, याहूनही याचे कशा रीतीने पडसाद उमटतात किंवा याचे कोणकोणते असे काही घटक असतात जे रिअलाईज होतं की हे नक्की आहे, झालेलं आहे, काहीतरी कोणी केलेलं आहे, यावरती मी यापूर्वी काही व्हिडिओ हे बनवलेले आहेत. या टॉपिकवरती बरेचसे व्हिडिओ आलेले आहेत. अनेक व्यक्तिरेखांनी या गोष्टीतनं गेल्याच्या नंतर ज्यावेळेस त्यांना हे व्हिडिओ मिळाले किंवा त्यांनी हे सर्व व्हिडिओ पाहिले, त्यांनी ते रिअलाईज केलं आणि त्यांच्या घरामध्ये बजरंग बाण नामक अनुष्ठान केले. बजरंग बाण हे अनुष्ठान अत्यंत प्रभावशाली आहे. मुळामध्ये हे अनुष्ठान कोणाचं आहे ना, हे समजून घ्या. हे मुळात अनुष्ठान आहे हनुमंतराया म्हणजे महावीर Bajarangbali महाराजांचं, जे परम सात्विक देवता आहेत, जे रुद्रावतारी आहेत. ज्या ज्या वेळेस घरामध्ये असे काही तुम्हाला गोष्टी दिसत असतील, घराची वास्तू तुमची खराब असेल, घरामध्ये वाईट एंटिटीज, आत्मे यांचा प्रवेश असेल, घरातील व्यक्तिरेखा बधित असेल, घरामध्ये काही ना काही सतत आजारपण किंवा भांडण, तंटे, क्लेश असतील, व्यवसायामध्ये किंवा घरामध्ये तुम्हाला असं वाटत आहे की काही ना काही चुकीच्या गोष्टी, घटना घडत आहेत, कोणीतरी काहीतरी बाहेरचा प्रयोग हा करून ठेवलेला आहे, तर सर्वात प्रथम चरण आहे की घरामध्ये तुम्ही बजरंग बाणचं अनुष्ठान करणे. महाभयंकर असे पॉवरफुल हे अनुष्ठान आहे. तुम्ही आजपर्यंत बजरंग बाणविषयी वेळोवेळी मी काही अनुभव तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून शेअर केले, तुम्ही ते पाहिले सुद्धा असाल. अनेक व्यक्तिरेखांनी बजरंग बाणची दीक्षा घेऊन स्वतःचं, स्वतःच्या घरातल्या लोकांचं कल्याण केले. असे व्यक्तिरेखा आहेत जे संपूर्ण उमेद हारून बसलेले व्यक्तिरेखा, भारतवर्षामध्ये फिरून येऊन बसलेले व्यक्तिरेखा, लाखो रुपये घालून बसलेले व्यक्तिरेखा, ज्यावेळेस त्यांनी बजरंग बाण हे अनुष्ठान त्यांच्या घरामध्ये केले त्यावेळेस त्यांनी हनुमंतरायाची प्रचिती, हनुमंतरायाचं बल, ऊर्जा, ताकद हे पाहिलेले आहे, त्याचे अनुभव त्यांना प्राप्त झालेले आहेत. घरामधल्या तंत्रविधी, तांत्रिक समस्या, करणी, कवटाळे, भानामतीसारख्या समस्या, चुकीच्या घटना किंवा रोग उत्पन्न होणाऱ्या समस्या, ह्या सगळ्या समस्यांचं नामोनिशान मिटवून टाकलेलं आहे हनुमंतरायाने. जिथे हनुमंतरायांचं आगमन होते तिथे तंत्र, भूत, प्रेत, पिशाच, करणी, kali jadu, शाखिनी, डाकिनी किंवा चुकीच्या एंटिटीज, भूत, प्रेत, पिशाच हे त्या घरामध्ये कधीही राहू शकत नाहीत. हे सदैव लक्षात ठेवा. जिथे बजरंगबलीचं आवाहन होणार आहे तिथे या गोष्टींना थारा नाही आहे. बरं, ते आवाहन कुठले केले गेलेलं आहे तर ते बजरंगबाणचं आहे. बजरंगबाण मुळामध्ये बनलंच या कार्यासाठी आहे की कितीही जुनी करणी असेल, काळी जादू असेल, कोणी काय करत असलेला प्रकार असेल किंवा वर्तमान स्थितीत जरी कोणी तुमच्यावरती काही करणीसारखे प्रकार करणारा व्यक्तिरेखा असेल तर या सगळ्या प्रकारांना तोडून टाकायचं काम म्हणजे बजरंगबाण करत. अगदी एका रात्रीमध्ये सिद्ध होणार हा महा पॉवरफुल प्रयोग आहे. हा प्रयोग आहे, बजरंगबाण म्हणजे प्रयोग आहे. फक्त त्याचा विधी, विधान, नियम ह्या गोष्टी समजवून घ्याव्या लागतात. या सर्व गोष्टी बजरंगबाणच्या दीक्षेमध्ये तुम्हाला शिकवल्या जातात. एक तासाचा दीक्षाचा कार्यक्रम असतो जो की तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून झूम या ऑनलाईन ॲपद्वारे शिकू शकता. ना तुम्हाला कुठे येण्याची गरज आहे ना कुठे जाण्याची गरज आहे. अगदी तुम्ही तुमच्या घरामध्ये बसून रात्री नऊ ते दहा या वेळेमध्ये ही दीक्षा ज्यावेळेस दिली जाणार आहे त्यावेळेस तुम्ही ते शिकू शकता. दीक्षा शिकल्याच्या नंतर थोडक्यामध्ये बजरंगबाण कसं करायचं आहे हे शिकल्याच्या नंतर ज्या दिवशी तुम्हाला सांगितलं जाणार आहे, दीक्षेच्या कार्यक्रमामध्ये सर्व गोष्टी शिकवल्या जातात. कोणत्या दिवशी बजरंगबाण करावे, कसे करावे, त्याचे विधी, व्यास, नियम सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकवल्या जातात. ते प्रॉपर तुम्ही करा. याचबरोबर तुम्हाला बजरंगबाणच्या शिकवलेल्या दीक्षेची रेकॉर्डिंग हे सुद्धा तुम्हाला पाठवण्यात येते, जेणेकरून भविष्यात तुमच्याकडनं बजरंगबाण करताना सुद्धा कोणती चूक होऊ नये याची सुद्धा खबरदारी चॅनलच्या माध्यमातून आम्ही सदैव घेत आलेलो आहोत, ज्याची रेकॉर्डिंग तुम्हाला आम्ही पाठवतो, जी सेव्ह राहते तुमच्यापाशी कायम. पी डी एफ त्यासुद्धा तुम्हाला दिले जातात. शांततामय वातावरणामध्ये तुम्ही तुमच्याच घरामध्ये घर स्वच्छ करून शुचिर्भूत होऊन ज्यावेळेस तुम्ही बजरंगबाणचं अनुष्ठान करता, महाबलशाली हे असं अनुष्ठान करता, यकीन माना घरामध्ये कुठल्याही पद्धतीच्या करणी कुणी केलेले असतील, कवटाळे करून ठेवलेले असतील, काही वस्तू गाडून पुरून ठेवलेले असतील, तुमच्या नावाने कुठल्या वस्तू कुणापाशी नेऊन दिलेल्या असतील, तुमचे कपडे, नखं, बुटं, केसं कुणाचं काही जरी काही नेऊन दिलेलं असेल, जेवढे तुमचे वाईट चितणारे व्यक्तिरेखा असतील, जेवढ्या वाईट चितणाऱ्या लोकांनी तुमच्यासाठी काहीतरी कुठेतरी करून ठेवलेलं असेल, कितीतरी जुनं वर्ष तंत्र केलं असेल, करणी करून ठेवलेली असेल, ह्या सगळ्या प्रयोगातनं बाहेर निघण्याचं एक मात्र प्रभावशाली आणि लवकर होणारा परिणाम म्हणजे बजरंगबाण आहे. पहा, देवी देवता आहेत, प्रत्येक देवी देवतेचे काही ना काही विधान आहेत आणि प्रत्येक देवी देवता सक्षम सुद्धा आहेत, परंतु काही देवी देवता बनलेच या कार्यासाठी आहेत ना, जे कार्य खूप लवकर गतीने प्राप्त करतात आणि तोडून टाकतात, त्यातले हे हनुमंतराय आहेत. Bajarangbali आणि तंत्र असं कोणतंही तंत्र नाहीये, असं कोणतीही विद्या नाहीये, असं कोणतंही मंत्र नाहीये जे Bajarangbali तोडू शकत नाहीत. बजरंगबलीची ज्यावेळेस गदा चालेल त्यावेळेस ते तंत्र टिकत नाही. बजरंगबाण ज्या घरामध्ये होते त्या घरामध्ये हनुमंतरायांची फेरी किंवा स्वारी ही होतेच होते. कशाच्या रूपाने होईल? वानराच्या रूपाने होईल, कोणाच्या व्यक्तीच्या रूपाने होईल, स्वप्नदृष्टांच्या मार्फत कळेल किंवा सचेत रूपाच्या मध्ये कळेल, पण होते. आणि जिथे बजरंगबलीचे पाय ज्या घराला लागतात, बजरंगबलीच्या सेनेचे पाय ज्या घराला लागतात, तिथे रावणाची लंका सुद्धा राहत नाही. मग हे करणी, काळी जादू, छोटे मोठे तंत्र, मग यांची हैसियत पण नाही आहे. सृष्टीचा नियम आहे, जैसा बोओगे वैसा पाओगे. काळी जादू तंत्र करणाऱ्या व्यक्तिरेखेचा अंत हा कधीही चांगला नाही आहे, सदैव लक्षात ठेवा. सदैव सात्विक देवी देवता पूजन भजन करण्याचा प्रयत्न करा. आणि हे बजरंगबलीचं बजरंग बाण म्हणजे तंत्रक्रियेवरती तुटून पडणारा असा वज्ररूपी बाण आहे. हा एकदा चालला तर याच्यासमोर कोणीही टिकत नाही. मग कोणीही सेन्स चुकीचे कर्म करणारा. अनेक अनुभव तर असे आहेत की करणी कवटाळे करणाऱ्या तांत्रिकांना दंड बसलेला आहे. डिपेंड आहे ते प्रयोगाची तीव्रता किती आहे. आणि जो बजरंगबाणचे पाठ करतो, बजरंगबाण जो सिद्ध करतो आणि बजरंगबाण नित्यक्रमामध्ये ठेवतो अनुष्ठानाच्या नंतर, Bajarangbali त्या व्यक्तिरेखेचे सहाय्यक असतात. सहाय्यक म्हणजे कोण? त्याला म्हटलं गेलं आहे इंग्लिशमध्ये बॉडीगार्ड. बजरंगबलींना तुम्ही सहाय्यक बनवा, तुमचे सुरक्षक बनवा. आणि ज्याची सुरक्षा किंवा ज्याचे सुरक्षकच Bajarangbali असतात, मग त्याला कोणती शक्ती परास्त करणार आहे त्या साधकाला, म्हणजे तुम्हाला. त्यामुळे ह्या गोष्टी समजण्याचा समजून प्रयत्न करा. कारण ज्या गोष्टी मी तुम्हाला बोलून किंवा समजून सांगायचा जो प्रयत्न करत आहे ना, शेवटी काय आहे की आपलं कर्म, आपलं प्रारब्ध हे सुद्धा कुठे ना कुठे चांगलं असावं लागते. मी हे ज्या काही गोष्टी तुम्हाला बोलत आहे, ह्या गोष्टी बोलून तुमच्या आचरणामध्ये काही फरक पडत आहे, तुम्हाला ती उमेद जागी होत आहे की तुम्हाला बजरंग बाण करायचं आहे. तुम्ही यकीन माना, तुमच्या पाठीमागे काहीतरी पुण्याई आहे जे तुम्हाला बजरंग बाण कर यासाठी उत्तेजित करत आहे. आणि बजरंग बाण जर तुमच्या हातून घडले, म्हणजे बजरंग बाण जर तुमच्या हातामधून घडले, तुमच्या घरामध्ये त्याचे अनुष्ठान जर झाले ना, तर निश्चितपणे यकीन माना तुमचं कल्याण कल्याण होणार आहे. बजरंग बाण होऊ नये म्हणूनच सदैव प्रयत्न होतात, होत राहिले आणि होत राहतील सुद्धा. कुठल्या प्रेताला, कोणत्या आत्म्याला, घरातल्या असलेल्या करणीला वाटणार आहे की घरातनं बाहेर निघावे? कारण त्यांना माहिती आहे बजरंग बाण जर ज्या घरामध्ये एकदा पाठायला किंवा बजरंग बाणचं अनुष्ठान पठणाला एकदा जर सुरुवात झाली, त्यांना तिथे राहता येणार नाही. त्यामुळे ते त्यांच्या टॉप मोस्ट प्रायोरिटीला प्रयत्न करतात की बजरंग बाण घरामध्ये होऊच नाही म्हणून. आणि हेच आपली परीक्षा असते. जर आपल्याला या सर्व गोष्टीतनं घराला आणि स्वतःला सावरायचं असेल, बाहेर काढायचं जर असेल ना, तर तुम्हाला बजरंग बाणचे कास पकडावे लागणार आहे. उच्चाटन असेल, विद्वेषण असेल, मारण असेल, जारण असेल, कोणत्याही पद्धतीचे षटकर्म कोणी केलं असेल, करणी काळी जादू कृत्याप्रयोग कुठला झालेला असेल, पण बजरंग बाण जर तुम्ही सिद्ध केलेला असेल, तुमच्या घरामध्ये बजरंग बाण जर तुम्ही अनुष्ठान केलेलं असेल, तर तुमच्या घरामध्ये कधीही अघटित घटनाही होऊ शकत नाही. पाठ करे बजरंग बाण की, हनुमत रक्षा करे प्राण की. आणि ज्यांनी बजरंग बाणच्या दीक्षा घेतल्या त्यांनी सुद्धा ते रिअलाईज केलेलं आहे. त्यामुळे हे बजरंग बाण ही दीक्षा अवश्यपणे अटेंड करण्याचा प्रयत्न करा. बजरंग बाणची दीक्षा कधी असणार आहे ते आता समजून घेऊयात. बजरंग बाण दीक्षा ही येणाऱ्या नऊ ऑगस्ट म्हणजे शनिवारी दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी दिली जाणार आहे. दीक्षा ही सशुल्क असणार आहे. रात्री साडेनऊ ते साडेदहा या वेळेमध्ये ऑनलाईन पद्धतीने झूम या ॲपद्वारे ही दीक्षा तुम्हाला दिली जाणार आहे.
दीक्षेच्या अधिक माहितीसाठी तुम्ही संपर्क साधू शकता. जो संपर्क नंबर तुम्हाला समोर दिसत आहे त्यावरती कॉल करू शकता, यावरती तुम्हाला माहिती दिली जाईल. त्यामुळे या येणाऱ्या दीक्षेमध्ये जे व्यक्तिरेखा सहभागी होतील त्यांना बजरंगबाणचा प्रयोग हा शिकवला जाणार आहे. त्या अनुषंगाने तुम्ही प्रयत्न करा ह्या सर्व गोष्टी करण्याचा. अनेक कॉल व्हॉट्सअप आम्हाला सुद्धा प्राप्त होतात की रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम आहेत किंवा घरामध्येच नाईंटी पर्सेंट तर जे फोन कॉल येतात ते घरामध्ये अडचणी किंवा घरातल्या व्यक्तीविषयी अस असलेल्या अडचणी सांगण्यासाठीच येतात. आणि ज्या ज्या लोकांना आम्ही सजेस्ट किंवा मी स्वतः प्रत्येक वेळी तुम्हाला हेच सांगितलेलं आहे की तुमच्या कोणतीही अडचणी असो, प्रॉब्लेम असो, तुम्ही बजरंग बाण कधी सोडू नका. बजरंग बाण हे सदैव तुमच्या घरामध्ये तुम्ही चालू ठेवा, त्याचे अनुष्ठान घरामध्ये चालू ठेवा. इवन तुम्ही साधक जरी असाल, भले तुम्हाला काय अडचणी असेल, प्रॉब्लेम नसेल, पण तुम्ही समजा साधक असाल, कोणतेही देवी कोणत्याही देवतेचे तुम्ही साधक असाल तरीसुद्धा बजरंग बाण अवश्यपणे चालू ठेवा. का? का तर साधना ह्या लवकर सफल होतात, साधनेमधले विघ्न कमी होऊन जातात. आणि ज्या घरामध्ये कधी विघ्न येत नाहीत, ज्या साधनेमध्ये कधी विघ्न येत नाहीत, तो साधक, तो गृहस्थी हा सदैव सफल राहतो. हे ताकद बजरंगबलीची आहे. त्यामुळे बजरंग बाण हे सदैवपणे तुमच्या घरामध्ये करण्याचा प्रयत्न केलाच पाहिजे. सांगण्याचा जो प्रयत्न केला हा निश्चित कळाला असेल, थोडासा भाग मोठा झाला असेल, परंतु समजून घ्या. शेवटी हे तुम्ही दिलेले जे वेळ आहे, हा जो पंचवीस मिनटं तीस मिनटाचा जो वेळ तुम्ही तुमच्या आयुष्यातला दिला असेल ना, तर कुठे ना कुठे हा तुम्हाला हंड्रेड पर्सेंट हा उपयोगीच पडणार आहे. भेटूया अशा नवीन माहितीसह नवीन भागामध्ये. सर्वांना सतनाम आदेश गुरुजी को आदेश, अलख निरंजन आदेश.